नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता सकाळ झाली, माझं सगळं आवरलं आहे. तर मी वहिनींकडे चालले. काल मेडिकलमधून टॅबलेट्स आणल्या होत्या, तर त्यांच्या ध्यानातच राहिलं नाही द्यायचं, तर मी त्यांच्याकडे जाऊन घेऊन येते. मी आले त्यांच्याकडं, काय माहीत काय करते त्या. काल मग उपवास सोडला, मग तुमच्या इथं सोडला ना उपवास. आदू झोपली, क्यूट बेबी. टॅबलेट्स घेऊन आले मी वहिनींकडून. मम्मी गावात गेली तर तिने मला चपात्या करायला सांगितलंय, म्हणे एवढ्या चपात्या करून ठेव. तर मी चपात्या बनवते, ती येईपर्यंत मग ती आल्यावर भाजी बनवल. तर माझ्या चपात्या आत्ताच बनवून झालं आहे. आता मम्मी याची वाट बघते, तोपर्यंत पोळ्यांचे जे भांडी तेवढे भांडे घासून टाकते. ताई तर नाही आली गावातून अजून, तोपर्यंत आद्याकडे जाऊन येते. ती उठली आहे, भेटून येते तिला. नुसती नडती हा कमून गागती बाई. आदू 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 अय आदू. आमच्या आदूला आहे ना झाडाची पानं खूप बघायला आवडतं, झाडाचीच पानं बघत राहते. आदू ए आदू. तर मम्मी आता गावातून जाऊन आली, तर आता आम्ही जेवण घेतो. मला या साडीला पिको करायचं आहे, तर मी याचा पीस कट करून घेते आणि पिको करते. माझा पीस पिको करून झाला आहे. तर माझा हा पिको करून आता झालाय साडीला. तर मला खूप बोर झालंय, मग मी थोड्या वेळ ती झोपते, आराम करते आणि मम्मीच्या ब्लाऊजला थोडंसं टिपा वगैरे मारायचे आहे, तर त्या मी नंतर मारेन झोपेतून उठल्यावर.
आणि आले होते, आता ते चालले. इकडे पाय बाबा, अय आदू, हे बघ इकडे पान आहे. आदू, आदू. ताईचं आता डेली 2-4 दिवस हेच काम झालं, हरभऱ्याची डाळ नीट करायची. काम आवरलं का बसायचं हरभऱ्याची डाळ नीट करायला.
काय करते बाई आता, करावं लागत
चहा कर ना.
तूच कसं हातान गोडवानी.
नको, मला चहा प्यायचा आहे.
चहा वांग तो करायचं.
नाही, मी नाही करणार आज स्वयंपाक, तूच कर.
दादाला सकाळच्या रात बाजरी भाकरी नाही करत.
चहा कर मग.
मानू कामात आता खोळमा झाला लय कामाचा, आता नको खोळमा करू कामाचा. जाऊ दे, झाड राहील, एवढी झाड राहील.
तू कर चहा, मग आहे ना मी तुला आंबे कापून देते, मग तू आंबे खाय.
आधी ये आंबे खावा, नंतर मग गोड.
नाही, आधी चहा प्याव, आंबा पण गोड असतो, मग आधी आंबा खायचा मग चहा प्यायचा.
दादाला फोन कर, पुढे दादा बाय.
तू आता कुठे गेलाय? वावरात गेलाय ना नांगरायला, मग तेच करत असेल ना. कुठे जाणार आहे वावर सोडून? काही पण चहा कर, मला चहा प्यायचा आहे. ताईला आंबे खायचे तर आंबे तोडून आणते, तर खाली पडेल असेल तर गोळा करून घेऊन येते. इथे आले पण इथे एक आंबा खाली पडलेला नाही, तर आता मलाच पाडावं लागतील. तर मी एवढे आंबे पाडले, ताईला खायचे, तर मी आता ते कापून तिला खायला देते. चहा केलाय आणि ताईचं डेली रुटीन आहे, संध्याकाळी 4 वाजले की घास कापायला जायचं. तर तिला एकटीला तिथं करमत नाही, तर ती मला म्हणे तू पण चल माझ्यासोबत. तर मग मी पण चालले तिच्यासोबत घास कापायला, तिला जोडी गप्पा मारायला. मग गप्पा मारल्या की तिचा वेळ निघून जातो. मग ती म्हणे चल, मग चालले आता आम्ही दोघी पण. आज ना असं खूप वारं सुटलंय, पाऊस येतो काय माहीत नाही, पण आज दिवसभर सकाळपासून खूप वारं आहे. संध्याकाळच्या टायमाला ना असं वातावरण पण खूप भारी असतं, कारण की ऊन पण नसतं आणि खूप भारी वाटतं मग असं बाहेर जायला पण, कारण की दिवसभर ऊन असलं का मग बाहेर पण निघूशी वाटत नाही. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे, तर संध्याकाळच्या वेळेस पण असं जास्त गरम पण नाही राहत ना, तर मग वातावरण पण खूप छान आहे, खूप भारी वाटतं आणि वावरात बसायला पण खूप भारी वाटतं. ढगं बघा किती मस्त आहे, असं एकदम असं गार वाटतंय, खूप भारी वाटतंय. वारं पण आहे ना भरपूर. हे नारळाचे झाडं ना खूप मस्त दिसत्या, 3-4 आहे एका लाईन मध्ये.
त्या तिथं दादा आहे ना, हे करतोय, वावर खणतोय. हा, असं वावर खणायचं काम चालू आहे. नांगरलेलं होतं, मग खणतोय तो. वावरात आहे, रस्त्याच्या कडेलाच आहे. काय माहित का बरं थांबलाय. ह्या चिंचा खायला खूप छान लागत्या, पण त्याला चिंचाच नाही राहिलंय. ह्या इथं एक आहे, पण ती खूप अडचणीत आहे. एक आहे ही. यांना साखर चिंचा बोलतात. आम्ही लहानपणी या चिंचा खूप खायचो आणि याच्यातले जे काळे मणी निघतात ना, ते सोलायचो, खूप सोलायचो, खूप भारी वाटायचं. ताईचा आहे ना घास कापून झाला, आता थोडाच बाकी आहे, एवढासा. थोडा घास कापून झाला का मग जाऊ आता आम्ही घरी. झाला, हा गोळा करायचा आहे, तर तोपर्यंत मी गोळा करून ठेवते. घास गोळा करून झालाय आता. आता घरी. मम्मीचं कपाट आवरायचं होतंय, तर ते मी आत्ताच आवरून ठेवलंय. आता खूप टाईम झालाय. फायनली सगळं पूर्ण आवरून झालंय. खालचं बाकी थोडंसं, आता ते उद्या आवरल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.